अपघातानंतर आपण अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, त्यांची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना नेमक्या काय सूचना देण्यात आल्या, काय काय त्रुटी?
नाही, अजून मी ट्रान्सपोर्टच्या विशेष करून RTO अधिकाऱ्यांना बोलवलं आहे, CPला बोलवलं आहे, SPला सुद्धा बोलवलं आहे. पोलीस अधिकारी आणि RTO department दोघांनी या ठिकाणी बोलवलेलं आहे. कारण आजकाल शहरवासी सुद्धा सगळ्या ट्रॅफिकमुळे खूप परेशान आहेत. कुठेही कोणी गाडी चालवतं, कुठेही डिसिप्लिन पाळत नाही. ट्रकच्या बाबतीमध्ये मोठमोठे ट्रक आहेत, ट्रेलर आहेत, त्यांना टेल लॅम्प सुद्धा नाही. म्हणजे कसं ट्रॅक्टर सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा रेडियम सुद्धा नाही मागे. ट्रक आहेत मोठे, त्यांना रेडियम सुद्धा नाही मागे. मग रात्रीच्या वेळी त्या गाड्या कुठे फेल झाल्या किंवा ओव्हरटेक करत नसेल तर अनेक वेळेला अपघात होत आहेत. आणि म्हणून मी RTO अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की एक मुंबईलाच सर्व राज्याचे सर्व अधिकारी आहेत, संबंधित खाते मंत्री आहेत, यांची बैठक घेऊन हे नियम आहेत पण ते पाळले गेले पाहिजेत. त्या संदर्भामध्ये आपल्याला सक्तीच करावी लागेल, अन्यथा विनाकारण निरपराध लोक त्या ठिकाणी मरत आहेत, त्यांचे जीव जात आहेत. आणि म्हणून आज नाशिकला सुद्धा मी अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे, ते आलेले आहेत आणि त्यांच्या संदर्भामध्ये सूचना देणार आहे, कडक सूचना देणार आहे.
हो, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ना समिती आहे, रस्ते सुरक्षा समिती, त्यांची बैठक तेवढ्या चार म्हणजे बंद खोलीमध्येच होती, ती फील्डवर फिरत नाही. इतके अतिक्रमण आहे शहरामध्ये, पण पोलीस, कलेक्टर ऑफिस किंवा महापालिका एकत्र कधीच काम करतात.
आता पुढच्या आठवड्यामध्ये मी पुन्हा येईल, त्यावेळेला सर्वांचीच आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ. खरं म्हणजे मला जसा काही माझं खातं नाही, अधिकार नाही, पण मला वाटतं मंत्री म्हणून सार्वत्रिक जबाबदारी आहे. निरपराध लोक जात आहेत, लोकांचे जीव जात आहेत, लोक मरत आहेत अशा आपल्या चुकीमुळे, अनुशासन निंदेमुळे. मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये मी सर्व अधिकाऱ्यांशी एकदा बोलेल. आज जिल्हाधिकारी पण नाही आहेत, ते बाहेर ट्रेनिंगला गेलेले आहेत, म्हणून या संदर्भामध्ये निश्चित आपण खबरदारी घेऊ.
हो, RTO अधिकाऱ्यांशी चर्चा केली, नियम नेमका काय सांगतो अशा पद्धतीची धोकादायक वाहतूक
बसलेले आहेत, आपल्याशी बोलायचं म्हणून मी इकडे आलो आधी, पण त्या संदर्भामध्ये मी त्यांना सक्त सूचना देणार आहे की अशा पद्धतीने तुम्ही काही नियंत्रण ठेवा ना, का कोणी कुठे गाडी उभं करतं. म्हणजे रात्री त्या आसाऱ्या जवळपास 10-10 फूट बाहेर स्टील कंपनीतून निघालेल्या आहेत आणि तुम्ही अशा पद्धतीने लोकांचे जीवा अनेक वेळेला असे अपघात झालेले आहेत. आज झालेला असं नाहीये, अनेक वेळेला अशी परवानगी आहे का की तुम्ही त्या बॉडीच्या बाहेर ट्रकच्या 10 फूट तुम्ही आसारे ठेवा? बरोबर नाही. त्याला कुठे काळजी घेत नाही, कुठे एखादा लाल दिवा लावला पाहिजे तो कुठे लावत नाही, लाल कपडा तरी बांधला पाहिजे तो सुद्धा नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी आसारे दिसत नाही. लोकांना वाटतं आपण ट्रकच्या जवळ जातो, 5 फुटापर्यंत 10 फुटापर्यंत 15 फुटापर्यंत आसारच बाहेर आहेत, त्यामुळे असे अपघात होत आहेत. मला वाटतं त्या संदर्भात आज ट्रकच्या ड्रायव्हरचा तिच्यावर गुन्हा दाखल झाला, ट्रकच्या मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आणि त्याचबरोबर तिथून ही आसारी भरली गेली त्या कंपनीतून, त्यांची जबाबदारी, पण त्यांच्यावरही कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे सगळ्यांनी खबरदारी घ्या. नुसतं ट्रक मालक आणि ट्रक चालकाची जबाबदारी नाही, तर ज्यांच्या कारखान्यातून हा माल भरला जातोय त्यांची सुद्धा ही जबाबदारी आहे. त्यांनी काही खबरदारी घेतली पाहिजे, काही नियम पाळले पाहिजेत. नुसतं भरून दिला माल, आता तो किती आहे, ओव्हरलोड आहे, किती कमी जास्त ते बघितलं जाईल. पण अशा पद्धतीने 12-12, 10-10 फूट, 15-15 फूट तुम्ही जर बाहेर असायला ठेवल्या तर हे अपघात होणार आहे. आणि म्हणून टाळण्यासाठी आता आपल्याला नियमाची कडक अंमलबजावणी करावी लागेल.
भाऊ,
या सदर उड्डाणपुलाच्या भोवती पोलिसांचं फक्त उतरल्यानंतर स्पीड गन चेक करून कारवाई करणे एवढंच आहे. या बाकीच्या नियमांचं कोणतेही पालन करत नाही, फक्त वसुलीवर लक्ष असतं.
लपून बसतात कुठेतरी.
म्हणून मी त्या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे, त्यांना मी सूचना देतोय. RTO department आहे, जे हायवेचे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा बोलवलेलं आहे, कारण त्यांच्याही गस्ती घालणाऱ्या गाड्या असतात, कुठे गाडी फेल झालेली आहे त्याला खरं गार्ड करायला पाहिजे, त्याला काहीतरी ट्रायंगल असतं धोक्याचं, रेडियम लावलं ते लावलं पाहिजे, लोकांना कळतं की ते काहीतरी आता वाहन थांबलेलं आहे का काहीतरी फेल झालेलं आहे, काळजी घेतात लोक. पण काहीच नसेल, तुम्ही नुसत्या गाड्या उभ्या केल्या चालले तर कसं होईल? ट्रॅक्टरच्या बाबतीत अनेक अपघात ट्रॉल्यामध्ये गाड्या घुसून दिल्यामुळे होतात. रात्री ट्रॉल्यांना कुठे रेडियम पट्टी नाही, कुठे टेल लॅम्प तर कुठेच नाही, आणि त्यामुळे अनेक अपघात होतात. आणि म्हणून आता आम्ही निर्णय केला की आमच्या पक्षातर्फे सुद्धा, भारतीय जनता पक्षातर्फे आता आम्ही रेडियम लावायची मोहीम सगळ्या मार्केट कमिट्यामध्ये जाऊन सगळ्या 100% ट्रॅक्टरना आता आम्ही रेडियम आमच्याकडून CSR मधून असेल, कोणी सोशल हे असेल, कोणी NGO असेल, हे पण आम्हाला मदत करतील, पण आम्ही त्या ठिकाणी स्वतःहून ते लावणार आहोत.
भाऊ, सर्वात महत्वाचं आहे महापालिका आणि शहरातल्या ट्रॅफिक त्याचं नियोजन खूप चुकीचं, कारण शहराच्या उड्डाणपुलाखाली कोणताही रस्ता बंद होतो, कोणताही चालू होतो, खूप कामं चालू होती, सगळ्यात जास्त अपघात त्यामुळे घडले, समन्वय नाही.
भाऊ, यामध्ये एक महत्वाचं म्हणजे दोन
सगळ्यात महत्वाचं आणि कुंभमेळा, येणाऱ्या कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून फ्लायओव्हर होणं गरजेचं आहे शहरामध्ये, तर त्याचं नियोजन आणि या सगळ्या गोष्टींवर आपण फोकस करणार.
निश्चित एक 2-4 दिवस जाऊ द्या, आम्ही पुन्हा पुढच्या आठवड्यात भेट घेतो. 8 दिवसामध्ये या संदर्भात सगळ्या मीटिंग म्हणजे कुंभमेळा मंत्री मी आहे, त्या संदर्भामध्ये कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये एक मोठी विस्तृत बैठक, कारण आता उशीर होत चाललेला आहे आपल्याला, फार वेळ नाही आपल्याकडे, तर हे 4-5 वर्षाचं नियोजन आहे, पण आता 2 वर्ष आपल्याला राहिलेले आहेत. निश्चित त्या संदर्भामध्ये एकच आठवड्यामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यातच फार फार 5-6 दिवसामध्ये एक मोठी विस्तृत बैठक या संदर्भामध्ये घेईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं की जाऊन लगेच बैठक घ्या. अधिकारी म्हणतात की बाबा आपल्याला उशीर व्हायला नको, आपल्याला मोठी कामं करायची, 3 रोड सारखे विषय आहेत, अनेक विषय आहेत, त्यासाठी तातडीने आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन सगळे जे विषय आहेत, आपलं काय म्हणणं आहे ते आम्ही त्या ठिकाणी विचारात घेऊ, त्याच्यावर कारवाई करू.
पालकमंत्रीपदाची घोषणा होत नाहीये, पालकमंत्रीपदाची घोषणा होते म्हणून हे दबाव पडलेले.
हा नाही, पालकमंत्र्याची गोष्ट म्हणून असं काही नाहीये, पण निश्चित थोडा उशीर पालकमंत्री व्हायला झालेला आहे. मला वाटतं की लवकरच संक्रांत आहे उद्या,
26 जानेवारी पर्यंत होईल.
संक्रांत आहे उद्या, संक्रांत जाऊ द्या, संक्रांतीनंतर मला वाटतं निर्णय होईल.
आपण कधी सूत्र हाती घेणार? आपण सूत्र कधी हाती घेणार?
नाही, आता पक्ष जे देईल ते CM साहेब जे देतील ती जबाबदारी, मी काही इथली सूत्र घ्यायला आलेलो नाहीये, तुम्ही असं करू नका.
साधारणतः
संक्रांतीचा मुहूर्त आहे का पालकमंत्री पदाला? ऑलरेडी अनेकांच्या पतंग
संक्रांत नाही नाही, मला असं वाटतं संक्रांत झाल्यावरच होईल, एकदा जाऊ द्या, संक्रांत जाऊ द्या, त्यानंतर मला वाटतं निर्णय होईल.
ऑलरेडी सगळ्या पतंगी तुम्ही कापलेच आहे.
काय
काल भाजपचं अधिवेशन झालं.
विषय संपले का?
बीड प्रकरणाच्या संदर्भामध्ये मस्साजोगच्या संदर्भामध्ये जे देशमुख कुटुंब आहेत त्या कुटुंबियांना धोका आहे अशा स्वरूपाचा आरोप बजरंग सोनवणे यांनी केला आहे. कुणाचा राजीनामा घ्यायचा नाहीये, मात्र या प्रकरणामध्ये सीआयडी देखील माहिती देण्यासाठी टाळाटाळ करते असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालतात या विषयावर. ते स्वतः गृहमंत्री सुद्धा आहेत. अतिशय उच्चस्तरीय सगळ्या चौकशा सुरू आहेत. ज्या ज्याप्रमाणे मागण्या झाल्या त्याप्रमाणे सगळे अधिकारी त्या ठिकाणी काम करतायत आणि अतिशय वेगाने म्हणजे अतिशय गती या प्रकरणामध्ये आता आलेली आहे. सगळ्या लोकांच्या चौकशा सुरू आहेत, आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे कोणाचे फोन काय होते. मला असं वाटतं की चौकशी झाल्यावर या बाबतीमध्ये निर्णय होईल, पण चौकशीमध्ये कुठेही दिरंगाई होणार नाही, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, हे वारंवार मुख्यमंत्री महोदयांनी ठिकाणी सांगितलेलं.
त्याच्यात आंदोलन चालू आहे धनंजय देशमुखांचं याविषयी 302 दाखल करा, अन्यथा मोक्का दाखल करा.
मी सांगितलं की सगळ्या कायदेशीर बाबी तपासल्या जातील आणि त्यावर त्यांचा निर्णय होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपल्याला माहिती आहे या संदर्भामध्ये त्यांचा अभ्यास अधिक गाढा आहे. ते स्वतः LLB आहेत, वकील आहेत, त्यामुळे ते कुठे कोणाला पाठीशी घालणार नाही याची आपण
भाऊ, संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख टॉवरवर चढून आंदोलन करत आहेत. आता कारवाई करावी या मागणीसाठी गावकरी पडत आहेत आणि गावकरी वरून उड्या मारण्याची धमकी देत आहेत.
मला वाटतं तिथे प्रशासन आहे, ते योग्य काळजी घेतील, योग्य त्या ठिकाणी कारवाई करतील, निर्णय घेतील.
सक्षम असलेल्या आर्थिक सक्षम असलेल्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ नये आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात. तर असं आवाहन छगन भुजबळ यांनी काल येवला मतदारसंघात केलं. तर नेमकी शासनाची काय भूमिका?
मी काय ऐकलं नाही, काय म्हणाले सर? मी काल शिर्डीला होतो, त्यामुळे मला
बहिणींनी स्वतःहून पैसे जमा करावे,
ज्या नियमबाह्य आहे त्यांनी त्या योजनेतनं लाभ घ्यायचा नाही असं स्वतःहून पुढे येऊन सांगावं असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, याच्यापूर्वी जे पैसे गेले ते गेले, याच्या पुढे तरी असं नको व्हायला. जे त्याच्यात नाही लाभात बसेल त्यांनी स्वतःहूनच स्वतःचा अर्ज काढून घ्या,
असं मागे घ्यावा असं
माहिती घेतो काय.
मुंबई महापालिकेचे जे रुग्णालय आहेत त्या ठिकाणी औषधांचा पुरवठा पूर्णपणे खंडित झालेला आहे. वितरकांनी त्या ठिकाणी औषध पुरवठा दिलेला नाही कारण त्यांची थकबाकी आहे. या संदर्भात नेमकं काय शासनाच्या वतीनं त्यांना अपेक्षित आहे?
गेल्याच बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये मी हा विषय सुद्धा मीच मांडलेला होता की काही दिवसापासून तिथे ऑपरेशनही होत नाहीये, कार्डिओ सगळे ऑपरेशन, हार्टचे ऑपरेशन वगैरे तसे मोठे ऑपरेशन होत नाही, काही थकबाकी झालेली आहे निश्चित आहे. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणी कमिशनरशी संपर्क साधून त्यांना सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं आता हे सुरळीत झालेलं असेल, नसेल झालं तरी पण मला वाटतं या 2-3 दिवसामध्ये कुठेही कोणाची थकबाकी राहणार नाही अशी काळजी शासन घेईल.
भाऊ, प्रतिमा खराब होऊ नये अशा पद्धतीचं कुठलंही काम वक्तव्य करू नका असं काल अमित भाईंनी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. नेमकं काय या बैठकीत सांगण्यात आलं, नेमकं काय कोणाकडे इशारा होता?
मी व्यवस्थेमध्ये होतो थोडं, त्यामुळे मला
नाही, बैठक हॉटेलला त्यानंतर जी बैठक झाली त्या बैठकीला तुम्ही होता.
हा
त्या बैठकीमध्ये अमित शहानी असं म्हटलंय का की सरकारची प्रतिमा खराब होणार नाही, त्यामुळे अशा काही सूचना देण्यात?
ते काही सांगण्याची गरजच नाही मला वाटतं. कोणी पण अमित भाईंनी सांगितलं तर त्यात वावगं काय? सरकारची प्रतिमा खराब होईल कोणी स्टेटमेंट करू नका परस्पर, म्हणजे तिचं काय सांग, हे आमची जबाबदारी आहे.
त्याबरोबर
तसं आमच्या वरिष्ठांची सुद्धा आम्ही पण खाली सुद्धा देतो की बाबा काही स्टेटमेंट करू नका, त्या वाजता बोलू नका, आपल्याला जेवढी माहिती आहे किंवा आपल्या खात्याशी संबंधित तेवढंच बोला. तर त्याचं काय आहे?
पण आगामी
सामनाच्या अग्रलेखामध्ये आप आणि काँग्रेसचा जो काही वाद दिल्लीमध्ये सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आपला देशद्रोही ठरवण्याचं काम काँग्रेस करतंय, असं करू नये अशा स्वरूपाचा त्यामध्ये सूचक इशारा सामनातला देण्यात आलाय आणि एक प्रकारे काँग्रेसवर टीका देखील सामनातून केली.
मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये आता सगळं काम एकदम बिघाडी झालेले म्हणू किंवा सगळं त्यांचं सैराट झालेला असं पण म्हणू, काय त्यांच्याबद्दल काय बोलावं? सगळे एकमेकाविषयी भांडतायत, बोलतायत, एकमेकाला दोषारोप देत आहेत, एकमेकावर आरोप करतायत. ते आता सोबत राहणार नाही हे सूर्यपक्ष इतकं स्वच्छ आहे. त्यांची महाविकास आघाडी तर सगळी तुटलेली आहे, म्हणजे दुसरी इथे राज्यातलेच नाही, देशभरामध्ये, ती पश्चिम बंगालपासून बघा, सगळेच बघा. त्यामुळे मला असं वाटतं की क्षणिक थोडा आपापले कुटुंब वाचवण्यासाठी त्यांची आघाडी होती, पण आता त्यांनी बघितलं देशभरामधून त्यांना कोणीही प्रतिसाद मतदार देत नाही, सगळी अतिशय दैनावस्था त्यांची झालेली आहे. ते राज्यामध्ये तर विचारूच नका काय झालं, तुम्हाला माहिती आहे कसं चाललेलं आहे. मला वाटतं की ती आता आघाडी राहिलेलीच नाही, त्यामुळे आता सगळे ते वेगवेगळ्या निवडणुका लढवतील आणि निकाल आपल्या समोर येतील.
हो, आगामी महापालिकाच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये महायुती एकत्र लढणार किंवा कसे?
विधानसभेच्या निवडणुकामध्ये
कारण आता नाशिकमध्ये शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते अनेक बाहेरच्या लोकांना घेत आहेत, जेणेकरून त्यांचे पॅनल पूर्ण व्हायला, त्यामुळे भाजपमध्ये अस्वस्थता आहे की आपल्या जागा कमी होतील.
म्हणजे तो हा ज्या त्या पक्षाचा प्रश्न आहे, कोणी कोणाला घ्यावं, कोणी कोणत्या पक्षामध्ये जावं, तर आपण थांबू शकतो, कोणी कुठे जाऊ शकतं, पण आम्ही तर लढणार आहोत. आणि अजून युती, महायुतीचं काय, युतीचं काय, या संदर्भामध्ये तुमच्या आता अध्यक्ष बावनकुळे जे आहेत, कार्याध्यक्ष आहेत, आता चव्हाण सर आहेत, रवीजी किंवा आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, तेच त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील, ते सांगू शकतील.
असं काय
पण कार्यकर्त्यांचा आग्रह आहे स्वबळावर लढावं महापालिका. भाजपा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे स्वबळावर लढावं.
14ला
त्या बाबतीत नेते विचार करतील.
आतापर्यंतच्या प्रत्येक निवडणूक स्वबळावर लढते, त्यामुळे यावेळेसही तसंच करावं असं मागणी पुढे.
तेच आहे, त्या बाबतीत आमचे वरिष्ठ नेते निर्णय करतील.
भाऊ, MSRDC ने शक्तीपीठ महामार्गासाठीची परवानगी मागितलेली आहे पर्यावरण मंजुरीसाठी केंद्र सरकारला. शक्तीपीठ महामार्ग कधीपर्यंत काम सुरू होईल?
नाही तर काम करायची परवानगी घेणं थोडं चुकीचं असतं. मला असं वाटतं माझ्याकडे तो विषय आलेला आहे. तर मी पुढच्या आठवड्यात आता आम्ही कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी आम्ही आता ज्या ठिकाणी कुंभ सुरू आहे त्या ठिकाणी आम्ही जातो आहोत. तिथे 2-3 दिवस जाऊन सगळे अधिकारी घेऊन तिथे आम्ही पाहणी करणार आहोत. किंवा खूप सुंदर नियोजन आज उत्तर प्रदेशमध्ये कुंभच्या ठिकाणी केलं आहे. मला असं वाटतं की आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहणी करू, काय काय आपल्याकडे करण्यासारखं आहे चांगलं, त्यातून आम्ही तेही निश्चित घेऊ. आणि आपण जे म्हणालात त्या संदर्भामध्ये पर्यावरणाचं थोडंसं अडचण आहे, पण दिल्लीला आम्ही एक बैठक त्या संदर्भामध्ये करणार आहोत कुंभच्या बाबतीमध्ये. बहुतेक या 5-6 दिवसातच होईल आठवडाभरामध्ये. ते लवकरात लवकर हा आपण जो प्रश्न आहे तो मार्गी लागेल.
भाऊ, तपोवनातले जे मागच्या कुंभमेळ्यातले शेतकरी आहेत त्यांच्याच भूसंपादनाचे पैसे अजून मिळालेले नाही.
कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेने बघितलं
एक एक मिनिट काय
मागच्या कुंभमेळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या होत्या तेच शेतकरी अजूनही पैशासाठी हे करतायत आणि दुसरीकडे आपण सीएसआरची तयारी करतोय.
कार्यकर्त्याकडे
ज्या शेतकऱ्यांना अद्याप त्यांचा मोबदला मिळाला नाही, अनेक वेळा ते मुख्यमंत्र्यांना भेटले, फडणवीसांनाही भेटले.
खरं कुंभमेळ्यासाठी ज्या जमिनी आपण अक्वायर करतो त्यांना पैसे दिलेच गेले पाहिजे, या मताचा मी पण त्या ठिकाणी आहे, दिले गेले पाहिजे. वर्षानुवर्षे जमीन आपण त्याच्या घेतलेल्या आहेत, पण मधल्या काळामध्ये काही त्यांना सोडून दुसऱ्या लोकांनाही पैसे दिले गेलेत, ही गोष्ट समोर आलेली आहे, ही माहिती समोर आलेली आहे. मला वाटतं त्याची चौकशी झाली पाहिजे एकदा, की बाबा असं ज्या जमिनीची गरजच नाही अशा जमिनीचे तुम्ही पैसे घेतात, ते लाटतात, आणि जे बिचारे लोक वर्षानुवर्षे आमच्याकडे जमीन त्यांनी ठेवून दिलेलं आहे कुंभमेळ्यासाठी, आम्ही आरक्षण टाकून दिलेलं आहे, त्यांचा काय दोष आहे? त्यांना पैसे दिले गेले पाहिजे, पण ते का दिले गेले नाही, नियम सोडून कोणाला दिले गेले? मी आता कमिशनर आल्या होत्या आयुक्त महापालिकेच्या, त्यांनाही सांगितलं की असे सगळे लोक हुडकून काढा.
यापूर्वी देखील भूसंपादनाच्या या सगळ्या संदर्भात अनेक तक्रारी झाल्या, मात्र चौकशी नेमली जाते, कारवाई होत नाही. आताही पुन्हा या 60 कोटी रुपये 55 कोटी रुपये प्रकरणात चौकशी नेमलेली आहे, महापालिका आयुक्त सांगताय, मात्र ही चौकशी आणि विशेषतः अधिकाऱ्यांवरती दोष त्याच्यामध्ये सिद्ध होणार का?
मला वाटतं येत्या काही दिवसामध्येच आपल्याला कशी चौकशी होते, काय निर्णय होतो, काय कारवाई होते हे आपल्या समोर येईल.
सध्या जे दोषी आहे त्यांनाच चौकशीचा अहवाल बनवण्याचं काम केलेलं आहे.
असं होणार नाही. म्हटल्यास वरिष्ठ पातळीवर आपण चौकशी करू. तर मला वाटतं कमिशनर जे आपल्याला आयुक्त अतिशय सक्षम आहेत, मला वाटतं त्यांच्या मार्फत आपण चौकशी करू.
अमित शहांनी काल बोलताना असे म्हटले की शरद पवारांनी कायमच दगाफटकाचं राजकारण केलं, अद्दल उद्धव ठाकरेंना देखील घडवलेली आहे. उद्धव ठाकरे पवारांवर टीका जोरदार केलेली आहे. कशा पद्धतीने आपण बघतो?
चांगलं बघतोय, यात खोटं काय, यात खोटं काय? हे तर मी वारंवार सांगितलेलं आहे की मी मागे म्हटलं की पवार साहेब तर या सगळ्या फोडाफोडीच्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. मी मागे सांगितलं, आपल्याला सांगितलं, किती सांगितलंय. खरं ही सुरुवात त्यांनीच केलेली आहे. आज त्यांचं घर फुटलं म्हणून त्यांना वाईट वाटतंय, पण याची सुरुवात कोणी केली?
काँग्रेस फोडण्याचं काम कोणी केलं? ते मुख्यमंत्री कसे झाले? आपल्या समोर आहे. आणि उद्धवजी आमच्या सोबत होते, 55 टक्क्याच्या जिंकून आल्या, 105 मध्ये एवढा बहुमत असताना ते काँग्रेसकडे जाऊन बसले. स्वर्गीय बाळासाहेबांच्या सगळ्या विचारांना तिलांजली दिली, पवार साहेबांकडे जाऊन बसले. मग त्यांना गद्दार नाही म्हणायचं, पाठी सुरुवात बसलं नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं? प्रामाणिक म्हणायचं? अमित भाई जे बोलले ते बरोबर बोलले, ते सगळेच बोलतायत.
भाऊ, आगामी महापालिका निवडणुकांच्या निमित्ताने जे पक्ष सोडून गेलेले आहेत, ज्यांनी लोकसभा विधानसभेला विरोधात काम केलं त्यांना परत येण्याच्या तयारीत आहेत. आपल्या आमदारांनी असं भूमिका घेतलेली की अशा लोकांना परत घेऊ नये पक्षात. वरिष्ठ नेते म्हणून आपली काय
निश्चित त्या संदर्भामध्ये असा एकाकी निर्णय कुठे घेतला जाणार नाही. सर्वांना विश्वासात घेऊन, आमदार असतील, आमचे पदाधिकारी असतील, अध्यक्ष, सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच हा निर्णय केला जाईल. असं आला झालं, तिकडे लढला, आला कपडे झटकून इकडे आला, तिकडे विरोधामध्ये काम केलं जातं, तिकडे भानगडी मारामारी आमच्याशीच केल्या, आमच्या लोकांचे कार्यकर्ते त्याला लगेच घेऊन टाका, असं इतक्या सहजासहजी होणार नाही. सर्व विचार करूनच हा निर्णय होईल.
कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेने पाहिल्यास पालकमंत्री काय असतो हे दाखवून देऊ, असं काल गुलाबराव पाटील म्हणाले. एकूणच जळगावच्या पालकमंत्री पदावर त्यांनी दावा केलेला दिसून येतोय. गुलाबराव पाटील.
मी काल कार्यक्रमात खरंच मी काल शिर्डीला होतो ना, व्यवस्था माझ्याकडे होती.
भाऊ, उद्या संक्रांत आहे, तुमच्या विरोधकांना शब्दरूपी कशा स्वरूपाचा तिळगुळ द्या, विशेषतः एकनाथ खडसे आहे ते अत्यंत तुमच्या
तेच म्हणतात पुढे कसं काय पुढे
बरं, तुम्ही पण त्यांना
शुभेच्छा कशा
त्यांनी परवा सांगितलं का मी त्याच्यावर बोलणार आहे, पण मी पण त्याच्यावर बोलणार नाही. तर उद्या संक्रांत आहे तर जाऊ द्या आता, पूर्व संध्येला कशाला आपल्याला.
विरोधकांना कसं त्यांच्या व्यतिरिक्त इतर विरोधकांना कशा संक्रांतीच्या शुभेच्छा?
उद्धव ठाकरे.
नाही नाही, विरोधक म्हणजे आमचे सगळे मतभेद असतात, राजकीय मतभेद असतात, पण आम्ही काही एकमेकांचे दुश्मनच आहोत का एकमेकांच्या जीवावर होतो असं कुठेच नाहीये. काही अपवाद असतो त्या गोष्टीला एका दुसऱ्या माणसाचा, पण असं सर्वत्रिक नसतं. त्यामुळे आम्ही रोजच भेटत असतो, गोड बोलत असतो.
प्रत्येकाने पतंग उडवावे, मात्र घातक मांजाचा वापर करू नये असं एक जरा थोडंसं आवाहन करून टाकलं.
हो, ते खरं आहे. पतंग आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणात, विशेष करून येवला, नाशिक या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग महोत्सव साजरा केला जातो. पण या पतंगामुळे आपण बघितलं असेल अनेक लोकांचा जीवही जातो. म्हणजे पक्षी प्राण पक्ष्यांतर जातोच, पण त्याबरोबर स्कूटरवर चालणारी माणसं असतील, मुलं मुली असतील किंवा नागरिक असतील, यांनाही खूप मोठा आपण तुम्हीच दाखवतात की किती लोकांना त्रास झाला, किती लोकांना प्राणही गमवावे लागले, किती जखमी झाले. मला वाटतं या संदर्भामध्ये मांजाचा वापर पण करू नये. निश्चित आपला सण आहे, आपण त्याचा आनंद घेतलाच पाहिजे, पण हे होत असताना कोणाच्या जीवावर बेतणार नाही, कोणाच्या घरामध्ये उगाच दुःख होणार नाही, याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण ज्याच्या घरचं मुलाला मुलीला कोणाला ते लागलं किंवा त्याचा जीव जातो, त्याच्या घरावरती कायमचाच अंधार होतो बिचार. त्यामुळे मला असं वाटतं की